माझं नाव वृषाली. माझं प्राथमिक शिक्षण श्री छत्रपती शिवाजी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल, श्री शिवाजीनगर, राहुरी येथे झालं. माझं महाविद्यालयीन शिक्षण राहुरी कॉलेजला झालं. मी बी एस सी बॉटनीची विद्यार्थिनी आहे. मला तिथेही Abhang sir, Waghchaure sir, Jagdale sir यांचं चांगलं सहकार्य लाभलं. तिथूनच मला स्वतःमध्ये कॉन्फिडन्स आला मला स्वतःविषयी आणि मी ठरवलं की मी काहीतरी करणार पुढे. त्याच्यानंतर मी बी एस सी झाल्यानंतर पुण्याला गेले. त्यावेळी मला एम पी एस सीविषयी काहीच माहिती नव्हतं. जेव्हा पुण्यात गेले तेव्हा हळूहळू एम पी एस सी काय आहे, एक्झाम कशा असतात हे कळत गेलं हळूहळू. तिथे गेल्यानंतर मी अभ्यास करणारी मुलं किती अभ्यास करतात, कसा अभ्यास करतात हे बघितलं, त्यांच्याकडून गायडन्स घेतलं. मी अविनाश धर्माधी सरांकडे धर्माधिकारी सरांकडे क्लासला होते. त्यांनीही मला व्यवस्थित मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर मी स्वतःचा अभ्यास स्वतःच सुरू केला तिथे राहून. दोन अडीच वर्ष मी पुण्यातच होते. तिथे चांगला अभ्यास केला. माझा अभ्यास व्यवस्थित झाला आहे असं मला वाटल्यानंतर मी काही दिवस घरीही आले होते, पण घरी काय माझा अभ्यास व्यवस्थित झाला नाही. त्याच्यानंतर मग मी आत्मा मलिकला कोपरगावला येथे काही दिवस होते. तिथे मला फ्री बॅचला ॲडमिशन मिळालं होतं. त्यांनी मला सगळं फ्रीमध्ये दिलं होतं. तिथे मी काही दिवस अभ्यास केला आणि हे सगळं करत असताना माझा भरपूर परीक्षांचा रिझल्ट येत होता. प्री, मेन्स, इंटरव्ह्यू असं सगळं चाललेलं होतं, पण मला काही पोस्ट मिळाली नव्हती कुठली फायनल. ह्या काळात मी P S I, S T I assistant, राज्यसेवा, ॲग्रिकल्चर, ॲग्रीची एक्झाम महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची, या सगळ्याच एक्झाम दिल्या होत्या. पी एस आयसाठी मी फिजिकललाही होते, पण मला तिकडे जायचं नव्हतं पोलीस क्षेत्रामध्ये, पोलीस डिपार्टमेंटला, त्यामुळे मी काही फिजिकलला गेले नाही, त्यामुळे तो रिझल्ट माझा राहिला. फॉरेस्ट्रीचा हा माझा पहिलाच अटेम्प्ट होता, त्यामुळे यावेळेस सिलेक्शन झालं माझं पण फायनली. आणि असं वाटलं की मेहनत केल्यानंतर फळ हे नक्की मिळतं. मध्ये मी काही काळ खचूनही गेले होते, निराश झाले होते. एम पी एस सी सोडायचा विचार कधी डोक्यात आला होता, पण अभ्यासाचं व्यसन लागलं होतं, त्यामुळे अभ्यास काही सुटत नव्हता. अभ्यास चालूच ठेवला मी आणि शेवटी मला यश मिळालं. पण या पोस्टवरही माझं काही समाधान नाही आहे. मला डेप्युटी कलेक्टरची पोस्ट पाहिजे, त्यामुळे मी त्याचा अभ्यासही चालूच ठेवलेला आहे. एप्रिलमध्ये आमची एम पी एस सीची राज्यसेवेची परीक्षा आहे, ती मी देणार आहे आणि चांगला अभ्यास करून ती परीक्षा देणार आहे.
आता शक्यतो मुली ज्या असतात त्या डॉक्टर, इंजिनियर या फील्डकडे जातात. आता तुम्ही या क्षेत्राकडे कशा वळालात?
मला माझ्या वडिलांनी प्रोत्साहित केलं एम पी एस सी करण्यासाठी. त्यांची इच्छा होती की मी एम पी एस सी करावा म्हणून. मी बी एस सी झाल्यानंतर लगेच एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला, त्यासाठी पुण्यात गेले आणि मला यश मिळालं या क्षेत्रात. मी बारा ते पंधरा तास अभ्यास करायचे.
भरपूर अडचणी येत होत्या, म्हणजे काही जेवण कधी व्यवस्थित नसायचं, कधी काही गोष्टी, त्यामुळे पण या सगळ्या गोष्टींनी मी काही खचून गेले नाही, अभ्यास चालूच ठेवला.
आता तुमच्या इतर ज्या मैत्रिणी असतील त्याला त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल नेमकं?
माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ज्या माझ्यासारख्याच लढत आहेत एम पी एस सीसाठी, पण त्यांना अजून यश आलेलं नाही. त्यांना मी हेच सांगेल की अभ्यास करत राहा, यश हे मिळतंच नक्की अभ्यास केल्यावर.
तुम्ही ग्रामीण भागातून आहात, आता समजा ग्रामीण भागातून एम पी एस सी सारखे एका एवढ्या चांगल्या याच्यावरती जात आहेत, ग्रामीण भागातल्या मुलींना काय सल्ला द्याल? कारण बऱ्याचदा असं होतं की मुलींना जे आहेत घरचे जे असतात सपोर्ट करत नाहीत, तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला आणि त्यांच्या घरच्यांना तुम्ही काय सांगाल?
माझ्या घरच्यांकडून मला सपोर्ट मिळाला म्हणूनच मी आत्ता इथे आहे. मी सगळ्यांना, पालकांना सगळ्यांना सांगेल की तुम्हीही तुमच्या मुलींना, मुलांना सगळ्यांना व्यवस्थित सपोर्ट करा. हेच क्षेत्र नाही, दुसरे अनेक क्षेत्र आहेत जिथे मुलांना जाण्याची इच्छा असते, मुलींना जाण्याची इच्छा असते. प्रत्येक क्षेत्र चांगलं असतं जर तुम्ही व्यवस्थित काम केलं तर. तर तुम्ही मुलांना सपोर्ट करा.